नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, खेरडावाडी गेवराई येथून. गेवराई तालुक्यातील खेरडावाडी गावातील शेतकऱ्यांनी कापूस उपटून शासनाचा निषेध केला आहे. जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक संकटात, तोंडाशी आलेला घास पावसाने गेला आहे वाया. राष्ट्रीय समाज पक्ष आज शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या झालेल्या पिकाची नुकसानीची पाहणी केली. गेवराई तालुक्यातील खेरडावाडी येथील शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन कापूस, सोयाबीन, उडीद, तूर, बाजरी अशा अनेक पिकांचे पावसामुळे नुकसान झाले आहे. त्यामध्ये कापूस पीक अचानक वाळून गेल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये नुकसान झाले आहे. शेतकरी आपल्या लेकराप्रमाणे पिकाला जपतो, खुरपणी करतो, खत घालतो, फवारणी करतो, सर्व मशागत करतो, परंतु शंभर टक्के हे पीक त्याच्या पदरात पडेल हे सांगता येत नाही. पावसामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे व झालेला पैशाचा खर्च काढायचा कुठून हा यक्ष प्रश्न समोर निर्माण झाला आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ एकरी सरसकट पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर व त्यांची सर्व टीम आज शेतकऱ्याच्या बाजूने मागणी करताना दिसत आहे. ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया, नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं ते.
आपण एकरी पन्नास हजार रुपये अनुदान मिळालंच पाहिजे. अरे मिळत का नाही? मिळत का नाही? मिळत का नाही?
आम्ही गेवराई तालुक्यातील खेरडावाडी या गावामध्ये आलो असता, कारण की गेल्या दोन तीन दिवसाच्या पावसाने अ, शेतकऱ्यांचं जे कापसाचं पीक आहे हे अक्षरशः जळून गेलेलं आहे. आणि जे आज तोंडाला घास आलेला म्हणतात आणि त्यांनी लहानपणापासून त्याला खत पाणी पेर अ, पाळ्या घालून उभा केलेलं आणि शंभर टक्के आज पीक आज दिसत असताना ते अचानक जळून गेलेलं आहे. तरी अ, शासनाला माझी एक कळकळीची विनंती आहे की ग- अ, तुमचे तलाठी असतील किंवा तुमची जे शासकीय यंत्रणा असेल यांनी तात्काळ पंचनामे करून एकरी पन्नास हजार रुपये ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत द्यावी. कारण की आज शेतकरी संकटात सापडलेला आहे, त्यांना आत्महत्या करण्याची शिवाय का आज पाळी नाही. कारण की त्यांनी वेजा व्यवहाराने इकडून तिकडून आणून हे कापसाचं पीक उभा केलेलं आहे आणि आज या तोंडाला आलेला घास तो पूर्ण गेलेला आहे. तरी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ त्यांना मदत द्यावी, नसता प- राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.